नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. खरेदी विक्री सहकार संस्था लोणार येथील संस्थेमधील भ्रष्टाचारांसंदर्भात लोणार तहसील कार्यालयासमोर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसपासून तारामती जायभाये यांचे आमरण उपोषण.
मी सौ तारामती बद्रीनाथ जायभाये, खरेदी विक्री संस्था संचालक, लोणार तालुका. लोणार तहसील कार्यालयावर आज माझा आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. तरी संस्थेचा अध्यक्ष हिम्मतराव सानप, उपाध्यक्ष युवराज सोनवणे, मॅनेजर सुभाष सांगळे यांनी संस्थेच्या प्लॉटिंगमध्ये मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच हिरडव या ठिकाणची संस्थेच्या ताब्यात असलेली जागा शासनाची असून ती सुद्धा त्यांनी विक्री केलेली आहे. म्हणून माझं आमरण उपोषण आहे. तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याशिवाय माझं उपोषण थांबणार नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.